आहे, 52 वर्ष आहे, 54 ज्यांचं आहे, तितके मिनटं तुम्हाला करायचं आहे. सकाळी केलं तर सगळ्यात उत्कृष्ट, पूर्ण दिवस तुमचा आनंदाचा जाईल. आणि रात्री झोपताना पण केलं तर झोप चांगली लागते, शरीरातल्या व्याधी ज्या असतात त्या हळूहळू कमी होतात. तर आमच्याकडे विहंगम संस्थेतर्फे मंगल मॅडमने या ध्यानाच्या आम्हाला टेक्निक शिकवलेले आहेत. तर ते जेव्हा आपण करतो तर बऱ्याच जे आमचे साधक आहेत त्यांच्या मेडिकलचे ज्या आपल्या गोळ्या असतात, कोणाला शुगरच्या गोळ्या असतात, कोणाला थायरॉईड असतं, बऱ्याच लोकांना बऱ्याच गोष्टी असतात. आमच्याकडे ओंकारचं पण ध्यान असतं, त्याच्यामध्येही एका मॅडमचा ब्रेनशी रिलेटेड प्रॉब्लेम होता, तो सुद्धा सॉल्व्ह झाला आहे. तर आपण बघतो की मेडिकल जे फील्ड आहे त्याच्यामध्ये किती वेगळ्या वेगळ्या प्रमाणामध्ये डॉक्टर्स लोक आपल्याला गोळ्या देतात. कोणत्याही जे आपले व्याधी असतात त्याच्यावरती ज्या तुमच्या गोळ्या सुरू होतात, थायरॉइड आहे, शुगर आहे, कॅन्सर आहे, किडनीचे प्रॉब्लेम आहे, जितकेही प्रॉब्लेम आहे त्या सगळ्यासाठी, तर त्या गोळ्यासुद्धा हळूहळू सगळ्यांच्या सुटतात. पण त्याच्यासाठी तुम्हाला रेग्युलर आपल्या वया इतकं ध्यान करणं खूप गरजेचं आहे. तर ते ध्यान आम्ही आज शिकवणार आहे, त्याचं टेक्निक पण सांगणार आहे सगळं. पण त्याच्या आधी कोणी विपश्यना केली आहे का मला हे विचारायचं आहे. एक सर मला भेटले होते, त्यांनी केली होती. अजून कोणी केलेली आहे? हां, तुम्ही पण केलेली आहे. तर तुम्हाला काही परिणाम जाणवला का त्याच्यामध्ये? काही कोणी मला सांगू शकतं का की विपश्यना ध्यान करताना
नाही नाही, माईक नाही ताई, ताई माईक नाही, माझा आवाज हा बोलतो.
इथून बोलता का तुम्ही? इफेक्ट जाणवला तो तुम्ही इतरांना सांगा.
2016ला विपश्यनेचं ट्रेनिंग लागलं होतं. उन्हाळ्यामध्ये 12 मे ते 31 मे पर्यंत ट्रेनिंग होतं. आनापान हा तिथे घटक शिकवला गेला. एक म्हणजे तो एक भाग आहे विपश्यनेचा. ट्रेनिंगवर गेलो तर मला एक प्रचंड मानसिक शांतता लाभली. म्हणजे जी आपण दिवसभरामध्ये जी आपली धडपड चालते, जी धावपळ चालते, किंवा मग आपल्या घरच्यांचा आजारपण, ज्या सगळ्या ज्या आपल्या आजूबाजूला आपल्या ज्या चिंता असतात ना, त्या दूर नाहीशा झाल्या.